नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? आज पार्लरला यायला थोडा लेट झाला, तर क्लायंट येऊन थांबलेले आज. एक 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 करून यायला सुरुवात झाली. मग आम्ही लगेचच कामाला सुरुवात केली. त्यांचा कलर करायचा होता. पहिला फर्स्ट हेअर वॉश स्टार्ट केला. हेअर वॉश झाल्यानंतर लगेचच कलरला सुरुवात केली. सगळी मिळून एकत्र असे कलर लावतायत. आमच्या सलूनमध्ये एकोपा आहे, त्यामुळे सगळी मिळून एक संघटितपणे काम करतात.
यांचा कलर करून झालेला आहे. आपण त्यांना विचारूया त्यांना कसं वाटतंय.
मी Hirkani makeoverमध्ये आलेले आहे. माझा त्यांनी कलर टचिंग ते व्यवस्थित केलेलं आहे. मला खूप आवडलं त्यांचं कलर. त्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे. आयब्रो केलेला आहे त्यांनी माझा.
त्यानंतर दुसरी क्लायंट होती, तिचा पण हेअर कलरच करायचा होता. तर त्यानंतर आम्ही लगेचच त्यांचं हेअर कलर करायला सुरुवात केली. आणि कलर जे असतात ते अमोनिया फ्री कलर आम्ही वापरतो आणि नॅचरल दिसतात हेअर. त्याने हेअर लॉस होत नाही, कोणताही साईड इफेक्ट त्यांनी होत नाही. आणि हेअर कलर त्यांच्या पूर्ण हेअरला करायचा होता, नुसता टचअप नव्हता तर पूर्ण हेअरला करायचा होता. तर सगळी कामात अशी एन्जॉय करतायत, मस्त एन्जॉय करत काम चालू असतं, त्यामुळं काम कधी कंप्लीट झाले कळत पण नाही. कलर झाल्यानंतर बाऊल, ब्रशेस, कोंब क्लीन करून असे आम्ही ठेवतो. त्यामुळे दुसरं क्लायंट आले की आम्हाला पटकन लगेच दुसरं करता येतं व हायजेनिकही राहतं. इथं श्रेया कटिंग करून ब्लो ड्राय करते. इथं दीपू ब्लो ड्राय करते. ह्या क्लायंटचं ऑलरेडी कटिंग केलेलंच होतं, ब्लो ड्राय चालू केला तिने. इथं मी एका क्लायंटचं लेअर कट करते. त्यानंतर एक दुसरी क्लायंट होती, तिचं मी लगेचच थ्रेडिंग करायला सुरुवात केली.
ह्या आपल्या आजच्या क्लायंट आहेत. ह्यांचा पण आयब्रो आणि फ्लिक्स पडला. त्यांना विचारूया त्यांना कसं वाटलं.
हॅलो, मी आज हिरकणी पार्लरमध्ये आले होते आणि खूप छान आयब्रोज केलेले आहेत आणि फ्लिप्स बघतच असाल तुम्ही, खूप छान केलेले आहेत आणि यांची सर्व्हिस खूप अप्रतिम आहे, तर तुम्ही नक्की या.
Thank you.
लगेचच दुसऱ्या क्लायंटच्या थ्रेडिंगला सुरुवात केली.
ह्या आपल्या आजच्या क्लायंट आहेत. ह्यांचा पण आयब्रो केले. त्यांना विचारूया त्यांना कसं वाटलं.
मी गेले 10 वर्ष झाले यांच्याकडे आयब्रो करतो. त्यांचे आयब्रोची शेप एकदम छान असते, त्यामुळं लांबून लोक यांच्याकडे आयब्रो करण्यासाठी किंवा वेगवेगळे फेशियल करण्यासाठी इथे येतात. माझे आयब्रो छान झाल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
Thank you.
Hello friends, कसे आहात सगळे? तर बघूया की आपण काकींचं क्लीनअप केलेलं आहे. काकींचं क्लीनअप श्रेयाने केले. श्रेया, श्रेया दाखवते. श्रेया कोण आहे आमच्यात? दोन श्रेया आहेत. हां, ह्या श्रेयानं क्लीनअप केलेलं आहे काकींचं. काकी, तुम्हाला कसं वाटलं क्लीनअप?
खूपच सुंदर, खूप एकदम फ्रेश वाटतं. चेहरा एकदम फ्रेश वाटायला लागलाय.
रिलॅक्स फील झालं?
रिलॅक्स एकदम.
भारी वाटलं ना?
मस्तच, मस्त. मसाज वगैरे सुंदरच केली आहे तिने.
अरे वा, श्रेयानं मस्त, श्रेयानं क्लीनअप फार छान केलेलं आहे.
छान. मस्तच केले. आतापर्यंत मी जेव्हा जेव्हा त्याच्यापेक्षा सुंदर केली आहे ना आज.
अरे वा, हे फार छान वाटतं.
खूपच आवडलं.
माझ्या स्टुडंटनी माझ्यापेक्षा छान केलं तर मला खूप आनंद येतो. बाय.
खूपच सुंदर. बाय.